गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की गणपती बाप्पा मोदक प्रिय आहेत. पण केवळ मोदकच नव्हे तर बाप्पाला दहा विशेष पदार्थ अतिशय आवडतात. खरं तर बाप्पाला जेवढं गोड पदार्थ आवडतात त्याहूनही जास्त त्यांना आवडतो तो आपला भक्तिभाव. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया गणपती बाप्पाचे दहा आवडते पदार्थ आणि नैवेद्य दाखवण्याची योग्य व सोपी पद्धत. तर मंडळी, तुम्ही तुमच्या घ- घरामध्ये जर गणपती बाप्पाला घेऊन आले असाल तर रोज रोज दहा दिवस काय काय नैवेद्य दाखवायचा हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जाणून घेऊया गणपती बाप्पाचे दहा आवडते पदार्थ कोणते. तर पहिला पदार्थ आहे उकडीचे मोदक. गणपती बाप्पाची पहिली पसंती गुळ खोबऱ्याचा गोडवा आणि उकडीचा सुगंध बाप्पाला खूप प्रिय आहे. दुसरा आहे बेसन रव्याचे लाडू, साधे पण गोड, शुभ मानले जातात. तिसरा पदार्थ आहे श्रीखंड. केशर पिस्त्याच्या सुगंधाने भरलेले श्रीखंड गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. चौथा पदार्थ आहे खीर किंवा पायस, दूध, तांदूळ आणि साखरेचा पवित्र प्रसाद. पाचवा आहे पुरी भाजी, घरगुती साधेपण बाप्पाला भावणारे. सहावा आहे दही भात, शुद्धतेचे प्रतीक, शांतता देणारा प्रसाद. सातवा आहे पोहे, विशेषतः गुलाब पोहे किंवा दुधातले पोहे. आठवा आहे नारळ व गूळ, गणपती पूजेत अवश्य अर्पण करावेत नारळ व गूळ. नववा आहे ताजे फळे, केळी, द्राक्ष, डाळिंब, जांभूळ किंवा सर्वच फळे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहेत. पुढचा पदार्थ आहे पेढे, गोड, सोपे आणि शुभ प्रसाद. पेढे तर बाप्पाला आवडतातच. तर हे झालं गणपती बाप्पाचे आवडते पदार्थ आणि नैवेद्य दाखवायची पद्धत कशी आहे हे पाहूया. सर्वात आधी स्वच्छतेने व श्रद्धेने बनवावेत सगळे पदार्थ. तुम्ही जे पण बनवाल त्यात मनामध्ये श्रद्धा आणि भक्तिभाव असला म्हणजे की तो पदार्थ आपोआपच गोड होतो. तर बाप्पाच्या समोर पान किंवा ताट किंवा केळीच्या पानावर हे पदार्थ मांडावेत. पाणी घेऊन हात शुद्ध करून ध्यानस्थ बसावे. गणपती मंत्र म्हणत नैवेद्य अर्पण करावा. ओम गण गणपतये नमः, सर्व विघ्नोपशांतये नैवेद्यम समर्पयामी. आणि नंतर धूप दीप दाखवून बाप्पाला तो प्रसाद समर्पित करावा. काही क्षण शांतपणे डोळे मिटून बाप्पाचे ध्यान करावे. शेवटी तो प्रसाद सर्वांना वाटावा.
मंडळी, खरं तर बाप्पाला पदार्थाच्या विविधतेपेक्षा आपला भाव जास्त प्रिय असतो. आपण प्रेमाने केलेली छोटीशी नैवेद्याची वाटी ही बाप्पाला आनंद देऊन जाते. या गणेशोत्सवात आपण बाप्पाला दहा पदार्थ तर अर्पण करूच, पण त्यासोबत आपला प्रामाणिकपणा, श्रद्धा आणि आनंद हा देखील नैवेद्य म्हणून समर्पित करूया. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीपर व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.